नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त उपमा किंवा तिखट शिरा म्हणू शकतो आपण. तर सकाळी सकाळी नाश्त्याला आपण पोहे वगैरे करतोच, तर आज मी उपमा करणार आहे आणि आमच्या खास खानदेशी पद्धतीचा उपमा दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे आणि रवा आपला जो रेग्युलर भेटतो बाजारात तोच घ्यायचा आहे. जास्त जाड पण नको आणि जास्त बारीक पण नको. तर एक वाटी रवा घेतलेला आहे. तर एक वाटी रवा घेतलेला आहे मी आणि चार वाटी पाणी इकडे अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. आता हे पाणी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवू. तव्यावरती आपण थोडा रवा भाजून घेऊ, गरम करून घ्यायचा आहे. तर तवा छान असा गरम झाला आहे आणि आता नॉर्मल आपल्याला नॉर्मल तेल टाकायचं आहे आणि रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, असं मी दोन मिनटं रवा छान असा भाजून घेतलेला आहे. आता आपण रवा काढून घेऊ. आता तर मी पाणी साईडला ठेवलेले आहे आता आणि आपण इकडे कढई ठेवलेली आहे. कढई सुद्धा छान अशी गरम करून घ्यायची आहे. तर कढई छान अशी गरम झालेली आहे. आता त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे, जे आपण रेग्युलर तेल वापरतो, खायचं तेल. तर मी ते तेल वापरणार आहे. तुम्ही तेलच्या जागेवर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, पण मी वापर तेलचा करणार आहे. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे जे ते थोडे नॉर्मल तळून घेणार आहोत. शेंगदाणे म्हणजे थोडे भाजून घेऊ आपण दोन मिनटं आणि गॅसवर कमी करायचा आहे आणि दोन मिनटं छान भाजून घ्यायची आहेत. तर दोन मिनटं मी शेंगदाणे बघा असे छान असे भाजून घेतले, म्हणजे तळून घेतलेले आहेत. आणि त्याच्यातच आता आपण इथं काजू घेतलेले आहेत मी. तर काजूसुद्धा तेलामध्ये छान असे बा तळून घ्यायचे आहेत. एक मिनिट. तर काजू पण छान बघा कलर छान असा चेंज झालेला आहे. आता आपण ते काढून घेऊ काजू आणि शेंगदाणे. जास्त नाही भाजायचे ते.
आता आपण त्याच्यात मोहरी टाकायची आहे, जिरं आपल्या आवडीनुसारच. आणि इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, तर हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. एक मिनिट छान अशी हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये कांदा पण ॲड करायचा आहे. तर मी एक कांदा घेतला होता मीडियम साईजचा आणि तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर कांदा सुद्धा छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर कांदा सुद्धा छान असा लालसर रंग येईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. आता तुम्हाला हळद जर टाकायची टाकायची असेल तर तुम्ही हळद टाकू शकता, नाही टाकले तरी चालते. तर मी आता हळद वगैरे काही टाकणार नाही. आता याच्यामध्ये आपल्याला जो रवा भाजून घेतला होता आपण तो टाकायचा आहे. खूप छान लागतो उपमा आणि आमच्या खानदेशमध्ये तिखट रवाच म्हणतो आम्ही. दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आता आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि अगोदर आपण पाणी गरम करून घेतलेलं होतं. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या अंदाजे पाणी टाकायचं. आता मी जेवढं पाणी ठेवलेलं होतं मी तेवढं पूर्ण टाकून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी चार वाटी पाणी घेतलेलं होतं. आता परत छान असं मिक्स करून देते. आता आपण शेंगदाणे आणि जे काजू घेतले होते ते ॲड करायचे आणि परत छान असं आता मिक्स करायचं आहे.
आणि आता त्याच्यात मीठ टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असा तिखट रवा तयार झालेला आहे मस्त आणि छान असा मोकळा आलेला आहे. आता मी फक्त एक मिनिट झाकण ठेवते, वाफ काढून वाफमध्ये शिजवून घ्यायचा व्यवस्थित एक मिनिटासाठी. तर एक मिनिट झालेलं, आता आपण चेक करून घेऊ. तर बघा खूप छान झालेला आहे उपमा आपला तिखट रवा. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परत मिक्स करून घ्यायचे. मी चार वाटी पाणी ठेवलेलं होतं गरम करायला, तुम्ही थोडं जास्त ठेवा कारण एखाद्या दिवस रव्याला सुद्धा पाणी जास्त लागतं, एखादी रव्याला पाणी कमी लागतं. आता परत मी अजून एक मिनटं झाकण ठेवते. तर आता चला बघू आपण, एकच नंबर तिखट रवा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असा तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. एकच नंबर झालेला आहे, बघू शकता तुम्ही, छान असा. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान झालेला आपला उपमा, एकच नंबर झालेला आहे मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.